विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी जाणाऱ्या खेळाडूंना सिनियर व्हॉलीबॉल खेळाडू माजिद पठाण यांनी स्पोर्ट्स किट देऊन केले अभिनंदन. उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील अंडर फोर्टीन व्हॉलीबॉल खेळाडू यांनी लातूर येथे जिल्हा क्रीडा संकुल येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव येथे होणाऱ्या विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेस या खेळाडूंची निवड झाली आहे. यामुळे वाढवणा बुद्रुक येथील सिनियर व्हॉलीबॉल खेळाडू माजिद पठाण यांनी या सर्व सामान्य घरच्या मजूर पालकांच्या मुलांचे खेळाडूंचे कौतुक व अभिनंदन व्हॉलीबॉल स्पोर्ट्स किट देऊन केले आहे व पुढे होणाऱ्या स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या खेळाडूंना मार्गदर्शन सिनियर व्हॉलीबॉल खेळाडू माजिद पठाण, अहमद शेख, अमजद पठाण, फरदीन शेख, फैसल शेख, रहीम मेहबूब शेख, शादुल पठाण, अलीम पठाण, शाहिद पठाण, अमीन धावडे, सिकंदर मोमीन, आयाज गोलंदाज या सर्व खेळाडूंचे मार्गदर्शन लाभत आहे. या यशामुळे सर्व खेळाडू व मार्गदर्शकांचे पालक अभिनंदन करीत आहेत. यामध्ये दस्तगीर कोठीवाले, इक्बाल उंदरे, मुसा पठाण, बाबर कासार, अल्ताफ पठाण, अमजद हवालदार, रशीद कुरेशी, नझीर कुरेशी, हुसेन पठाण पांचाळ. खेळाडूंची नावे सोफियान कुरेशी, रिहान सगू, फरहान कुरेशी, आहद कोठीवाले, अब्दुल्ला पठाण, अमन पठाण, इम्रान हवालदार, फैसल पठाण, रिहान पठाण, वेदांत पांचाळ, सिराज उंदरे, अरबाज कासार. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी सगू हसन, उदगीर, लातूर.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.